नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
श्री क्षेत्र महालक्ष्मी ग्रामविकास प्रतिष्ठान व shri mahalakshmi sports club purandavade sadashivnagar यांच्या वतीने sanman sohala व भव्य mirvanuk कार्यक्रम बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता पार पडला. यावेळी कुमारी मयुरी संजय कदम, maharashtr polis, मुंबई शहर, चिरंजीव नारायण शंकर पालवे, maharashtr polis, मुंबई शहर, चिरंजीव अनिकेत पिंटू ओव्हाळ, SRPF Solapur, Dnyandev Vitthal Dadas, Mumbai शहर पोलीस, चिरंजीव साहिल तानाजी बनसोडे, मुंबई शहर पोलीस आणि sadashivngar ग्रामपंचायतीच्या नूतन binvirodh upsarpanch सुमन नारायण भोसले आदी मान्यवरांचा satkar करून भव्य mirvanuk विठ्ठल संभाजी पालवे वस्ती ते श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर purandavade येथे काढण्यात आली. यावेळी RPIचे जिल्हा उपाध्यक्ष सोमनाथ भोसले, सासवड पोलीस स्टेशनचे PSI Shriram Palve, तामशिदवाडीचे दादा पाटील, कामगार केसरीचे पैलवान ज्ञानदेव पालवे, मारुती खांडेकर, पांडुरंग चोपडे, ग्रामपंचायत सदस्य दादा ऐवळे, हरिभाऊ पालवे, सुभाष सुदने, वैभव मोहिते, अशोक पालवे, आकाश कदम, पांडुरंग दडस, सचिन ओव्हाळ, अर्जुन ओव्हाळ, गणेश पालवे, सतीश पालवे, विठ्ठल पालवे, बिटू नरुटे आदी उपस्थित होते. यावेळी सत्कार मूर्तींना घोड्यावर बसवून वाजत गाजत अशी ही भव्य mirvanuk काढण्यात आली. सत्कार मूर्तींनी केलेल्या कार्याचा खऱ्या अर्थाने गुणगौरव करून त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच नूतन binvirodh upsarpanch सुमन नारायण भोसले यांचाही satkar करून त्यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. अतिशय उत्साहात ही mirvanuk पार पडली.